मित्रांनो, काल आपल्या देशाचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. देशाच्या वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपल्या संसदेमध्ये अर्थसंकल्प वाचून सादर केला. मुळामध्ये हा अर्थसंकल्प हा फारसा म्हणावा तितका सकारात्मक किंवा म्हणावा तितका नकारात्मक नक्कीच नाही आहे. हा वेगळ्या दिशेनं देशाची वाटचाल करणारा अर्थसंकल्प मानला गेलेला आहे, अशा पद्धतीची चर्चा आहे. परंतु या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला फक्त आणि फक्त निराशाच आलेली आहे. महाराष्ट्रातील जनतेच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये झालेलं आहे का, अशी चर्चा होत आहे. कारण एन डी ए मित्रपक्षांच्या राज्यांना भरघोस आणि भरभरून असा निधी देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण उदाहरण म्हणून बघू शकतो की एन डी एमध्ये ज्यांनी सहकार्य केलं त्यामुळं एन डी एचं सरकार बसू शकलं, असे बिहारचे नितीश कुमार यांच्या बिहारला त्या ठिकाणी अठ्ठावन्न हजार कोटी इतका भरघोस निधी देण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या बाजूला तेलुगू देसम पार्टीचे एन डी एचे सहकारी त्या ठिकाणी चंद्रबाबू नायडू यांनासुद्धा पन्नास हजार कोटी रुपये इतका आंध्र प्रदेशला तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामध्ये विशेष म्हणजे पंधरा हजार कोटी रुपये तर आंध्र प्रदेशमध्ये एक नवीन राजधानी बसवण्यात येते, निर्माण करण्यात येते, त्या राजधानीसाठी पंधरा हजार कोटी रुपये इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु ज्या महाराष्ट्र सर्वाधिक रोजगार निर्माण करतो, देशामधील अनेक तरुणांना रोजगार पुरवण्याचं काम करतो, देशाला सर्वाधिक जी एस टी भरणारा, सर्वाधिक टॅक्स भरणारा आणि देशाला खऱ्या अर्थानं आर्थिक चालना देणारं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे बघितलं जातं, परंतु त्या महाराष्ट्राला फक्त आणि फक्त आठ हजार कोटी रुपये इतकेच मिळालेले आहेत. सद्यस्थितीला बेरोजगारीचं प्रमाण वाढतंय, शेतकऱ्यांच्या शेती पिकाला त्याचबरोबर दुधाला कोणत्याही प्रकारचा भाव नाही आणि अशी परिस्थिती असताना सुद्धा जर का महाराष्ट्रातील जनतेच्या तोंडाला जर का अशा पद्धतीने पाणी पुसले जात असतील तर नक्कीच हा अर्थसंकल्प देशाच्या दृष्टीनं कसा आहे हे माहीत नाही, परंतु महाराष्ट्राच्या दृष्टीनं मात्र निराशाजनकच असल्याची चर्चा सध्या महाराष्ट्रामधील जनतेमध्ये सुरू आहे. आणि त्याचबरोबर या तोंड पुसण्याच्या गोष्टीमुळं महाराष्ट्रातील विरोधकांनी सुद्धा रान उठवायला सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये मात्र महायुतीला या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊन हा अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या कशा हिताचा आहे हे सांगणं महत्त्वाचं आहे. नाहीतर महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीला जनता या अर्थसंकल्पावरती नाराजच असल्याचं दिसून येतंय, इतकंच नक्की.